नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया मिक्स डाळीचं सांबर रेसिपी किंवा मिक्स डाळी तुम्ही याला म्हणू शकता. एकदम छान सुंदर असं हे लागणारं, याला तुम्ही भातासोबतही खाऊ शकता, जिरा राईससोबत. हे आता अप्रतिम असं हे मिक्स डाळीची रेसिपी लागते. यामध्ये आपण 5 ते 6 डाळींचा वापर करणार आहोत. तर चला यासाठी काय काय लागतं आपण बघूया आणि झटपट असे तयार करूया. यासाठी बघा आपण हे आहे उडदाची डाळ, मसुरीची डाळ, मुगाची डाळ, तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि ही मठाची डाळ. म्हणजे बिना छिलक्यात जेवढ्या डाळी असेल तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. मोहरी, चिंच आणि गूळ, अद्रक लसूण पेस्ट, हळद, सांबर मसाला आणि धना पावडर आपण घेतलेला आहे, जिरं, लाल मिरची, यासोबत आपण हिरवी मिरची घेतलेली आहे, ह्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेले आहे, कांदा घेतलेला आहे. तर चला आपण आता करूया. आता आपण सुरुवातीला फोडणीसाठी कढईमध्ये तेल टाकूया. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण मोहरी टाकूया, हिरव्या मिरच्या, सोबतच लाल मिरच्या, कांदा. यांना छानपैकी आपल्याला असं होऊ देऊया. यावरती आपण मीठ घालूया. यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता ॲड करूया.
कांदा छान होत आला. आता आपण यामध्ये अद्रक लसूण पेस्ट ॲड करूया. आता एक एक मसाला आपण ॲड करूया. लाल मिर्च, टमॅटो छानपैकी आपण मसाल्यात परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करूया. आता यावरती आपण झाकण ठेवून याला 5 मिनिटंभर छानपैकी होऊ देऊया. 5 मिनिटं बघा, झाकण ठेवल्यामुळे आपले टमाटो एकदम पटकन असे गार झालेले आहे. टमाटे आता आपण असे पळीच्या साहाय्याने याच्यात मॅश करून घेऊया छान असे. यामध्ये मी आता थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. यासोबत मी चिंचेचा एक तुकडा ॲड करते. मी टमॅटो ॲड केलेले आहेत त्यामुळे चिंच थोडीशी कमी घातलेली आहे. आता हे होईपर्यंत आपण आपल्या डाळी धुवून घेऊया. सगळ्या मिक्स करून आता याला आपण छानपैकी धुवून घेऊया. हे बघा. आता यामध्ये मी धुतलेल्या डाळी ॲड करते. आता यामध्ये आपण पाणी ॲड करूया.
छानपैकी मिक्स करून घेऊया आपण. आता आपण याला कुकरमध्ये ॲड करूया. हे बघा, अशा पद्धतीने मी याला कुकरमध्ये ॲड केलेलं आहे. कुकरला लावून याच्या 4 ते 5 शिट्ट्या आपण काढून घेऊया. 5 शिट्ट्या झाल्यानंतर आपण बघा आता आपले कुकर खोललेलं आहे. डाळ एकदम छानपैकी शिजलेलं आहे. आता याला मिक्स करून तुम्हाला जेवढं हवं तेवढं पाणी तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. तेवढं पाणी मी ॲड करून आता याला डाळी आपण छान घोटून घेऊया. छान मिक्स करून झाल्यानंतर आता याला आपण वरतून तडका देऊया. कढईमध्ये तेल ॲड करूया. तेल छान गरम झालं, त्यामध्ये आता आपण ठेचलेला लसण टाकूया. लसण छान आपल्याला गोल्डन कलरचा होऊ द्यायचा आहे. यामध्ये आपण आता जिरा ॲड करूया. थोडासा कढीपत्ता, तडका छानपैकी झालेला आहे. आता यामध्ये आपण आपली डाळ, आता याला आपण छानपैकी अशी उकळी येऊ देऊया. हे बघ, आता आपल्या डाळीला छानपैकी असे उकळा आलेला आहे. आता यामध्ये आपण सर्वात शेवटी गूळ ॲड करूया आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकू. आता आपण याला मंद आचेवर असेच 5 ते 10 मिनिटे याला छानपैकी असं उकळू देऊया. आता आपलं सांबर तयार आहे. आता आपण याला गरम गरम सर्व करूया. तर हे बघा, आपलं आंबट गोड असं सांबर हे तयार झालेलं आहे मिक्स डाळीचं. एकदम डिलिशियस असं छान असं हे सांबरची रेसिपी लागते, डाळ लागते. याला तुम्ही राईससोबतही खाऊ शकता. एकदम अप्रतिम असं हे सांबर लागतं. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching.